बक्षिसाचे मानकरी.
आणि आजच्या या भव्य आणि दिव्य फायनल मध्ये सात गाड्या फायनल मध्ये पळाल्या आणि सात गाड्यांच्या मधल्या चार गाड्या या ठिकाणी फॉल झाल्या आणि फॉल गाड्या या ठिकाणी आजच्या मैदानात उत्तीर्ण क्रमांकाच्या मानकरी आहे. ते जसं तास घेतलं जाईल तसं त्यांची जाहिरात करा. तास क्रमांक सात वर पाहिली गाडी संदीप दत्तात्रय घाटगे कामेरी जळगाव ही गाडी आजच्या मैदानात उत्तीर्ण क्रमांकाची मानकरी.
सुंदर गाडी पाहिली संदीप दत्तात्रय गाडगे कांगरीकरांचा तेजा आणि त्यांच्याबरोबर सुनील शिंदे जळगाव यांचा पब्लिक किंग ठेवा.
त्याचबरोबर दुसरी गाडी तास क्रमांक एक वर पाहिली गाडी पैलवान प्रवीण कंचे कपूर पैलवान अंगापूर ही गाडी आजच्या मैदानाची खिंडवाडी गावच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या जाणार महायात्रेनिमित्त एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदानातील गाडी क्रमांक उत्तीर्ण क्रमांकाची मानकरी आहे.
सुंदर गाडी पाहिली पैलवान प्रवीण विष्णू कंचे अंकापूर, कपूर कंचे अंकापूर आणि आंबा पाटील अंकापूर. त्याचबरोबर सुरेश शेठ वाहल मुंबईकरांचा संग्राम आणि त्यांच्याबरोबर पाहिला सतीश पैलवान निनामकरांचा लकी. लकी आणि संग्राम आजच्या मैदानातील उत्तीर्ण बक्षिसाचे मानकरी.
उत्तीर्ण क्रमांक तीनचे मानकरी आहे अविनाश अण्णा फाळके सातारा तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी.
सुंदर गाडी पाहिली अविनाशांना फडके सातारा यांचा पेवळा उर्फ सर्जा आणि त्यांच्याबरोबर पाहिला सुनील शेठ वाडकर आणि अमित जगदाळे मोरगावकरांचा शंकर. शंकर आणि पेवळा पेवळा आजच्या मैदानातील तृतीय तृतीय बक्षिसाचे मानकरी.
जाणाई यात्रेनिमित्त आयोजित केलेलं खिंडवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील चौथी उत्तीर्ण गाडी आहे भुया पैलवान सातारा तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी ती आजच्या मैदानात उत्तीर्ण क्रमांकाची मानकरी.
सुंदर गाडी पाहिली भुया पैलवान सातारा यांचा बहुमत आणि त्यांच्याबरोबर रोशन शेठ बोरकर कावरी पुणे अनुगंगा पाटगाव जायलीकरांचा नखऱ्या नखऱ्या आणि रोहन आजच्या मैदानातील तृतीय बक्षिसाचे मानकरी.
आणि तीन गाड्या फायनल मध्ये सुंदर अशा पाहिल्या, कुठेही लॉबी न होता त्या सरळ पाहिल्या. त्या तीन गाड्यांचा निकाल तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी रुद्रा जाधव खिंडवाडी महालक्ष्मी सर चरेगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली पैलवान रुद्र यादव खिंडवाडी रणजित पैलवान खटाव आणि योगेश आदानी पाटील जेऊर तालुका करमाळा जिल्हा सोलापूर यांचा सुंदर पाहिला आणि त्यांच्याबरोबर नर्मदा डीजे कंपनी पुसेगाव गौरव शेठ शेट्टी पुसेगाव यांचा सरदार पाहिला. सरदार आणि सुंदर या ठिकाणी आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी आणि तीन नंबरचे मानकरी आणि त्यांच्याबरोबर सामना निकाल झाला होता सेमीला मधुकर रघुनाथ माने चरेगावकरांचा भारत, त्यांच्याबरोबर बाळा कैलास बंटीपाव आंबेडकरांचा तांडव. तांडव आणि भारत सुद्धा आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
जानाई यात्रेनिमित्त आयोजित केलेलं खिंडवाडीकरांचं एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान आणि या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून आलेली गाडी भैरवनाथ आरई पाटील महागाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली रघुनाथ प्रसन्न आढळराव पाटील मांगाव बंटी पाटील मांगावकरांचा चोप आणि त्यांच्याबरोबर विजय चव्हाण निनामकरांचा सायद्या सायद्या आणि शंभू आजच्या मैदानातील दोन नंबरची मानकरी.
आणि जानाई यात्रेनिमित्त मौजे खिंडवाडी केसरी सन दोन हजार चोवीस एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान झालं. या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये एकावन्न हजारचे मानकरी. तास क्रमांक चार वर पाहिली गाडी साहिल जाधव पुसेगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली साहिल पुसेगाव या आयोगाची नशीब आजमावलं. पप्पू शेठ खिंडवाडी, रुपेश फौजी, मिलिटरी अपसेंगे यांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर पळाला आर्मी फॅन्स क्लब लाटे, युवराज भोई, विशाल कटाळे आणि कमलेश फौजी यांची आर्मी आर्मी आणि सुंदर आजच्या मैदानातील खिंडवाडी मैदानातील एक नंबरची मानकरी ठरले.
आणि सुंदर अशी गाडी एक नंबरसाठी पात्र केली शरद ड्रायव्हर नेमकरांनी. विजय गाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन. ज्या पद्धतीने.